नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. आज महाराष्ट्राचे बुलंद तोफ आपल्यासोबत आहेत. जरांगे पाटील हे आज लातूर दौऱ्यावरती आहेत. हे म- मराठवाडा ए, जवळपास कव्हर केलेला आहे. मराठ्याच्या आंदोलनासाठी आपण महाराष्ट्रभर पिंजून काढलेला आहे. काय अधिक माहिती सांगताल? कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आपल्याला सगळे जाती धर्माचा भेटत आहे?
काय का पिंजून काढू नये मी? बाकीच्यांनी त्यांच्या जातीसाठी काम केलं ओबीसीच्या नेत्यांना. आजही छगन भुजबळ उदाहरण मराठ्यांसमोर की तो त्याच्या जातीसाठी काम करतो, बाकीच्या जातीचा वापर करतो. कित्येक तरी नेत्यांनी स्वतःच्या जातीला आरक्षण दिलंय, सगळ्या समाजाचं मतं घेतले पण जातीचं काम केलं. असे कित्येक तरी महाराष्ट्रात नेते. मी तर नेता नाही, मी का करू नये मराठा समाजासाठी काम? माझ्या गोरगरिबांच्या लोकांनी जे स्वप्न बघितलेत की आपले लेकरं अधिकारी झाले पाहिजेत, आपल्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे, ते स्वप्न साकार करण्याची जबाबदारी मी एक समाजाचा मुलगा म्हणून पार पाडतो. जर ते त्यांच्या जातीसाठी करत असतील, ते त्यांच्या जातीसाठी जर कट्टर असतील तर मी माझ्या जातीसाठी का कट्टर असू नये? ते त्यांच्या जातीसाठी गुन्हे घ्यायला भेट नाहीत, मी माझ्या जातीसाठी आणि माझ्या समाजाने खोटे गुन्हे अंगावर घ्यायला आम्ही का भीतो? आम्हाला तर आरक्षण नाही आहे. आरक्षण असणारे लोक आम्हाला विरोध करायला तर रस्त्यावर उतरायला लागले, तर आमच्या मराठ्यांनी का रस्त्यावर उतरू नये? त्यांना तर आरक्षण नाही असून ते जर एवढ्या ताकदीनं उतरायला लागले तर आम्ही नसणारे किती ताकदीनं उतरू? त्यामुळं माझं कर्तव्य फक्त मी एक समाजाचा मुलगा म्हणून पार पाडतोय आणि ते मी शेवटपर्यंत पार पाडणार आहे. ओबीसीतून आरक्षण मी मिळवणार आहे.
प्रकाश आंबेडकर एकेकाळी आपल्यासोबत होते. आता ओबीसीचं आंदोलन ज्या ठिकाणी सुरू आहे त्यांच्या पाठीशी ते उभे आहेत, याच्याकडे कसं बघता?
नाही, आता ही काय, आता एक घटना आहे संविधान, ज्याला त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, ज्याला त्याला वैयक्तिक अधिकार आहे, कोणी कुठं जायचं त्यांचे काय मालक आम्ही नाही आहेत. त्यांनी कुणाला पाठिंबा द्यावा कुणाला न द्यावा ही त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. त्यात आम्ही ढवळाढवळ करण्याचं काही कारण असण्याचं कारणच नाही. परंतु आम्ही आमच्या आंदोलनात ठाम आहेत, आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेत असतो आणि घेणार सुद्धा आहे.
ओबीसी आरक्षणानंतर धनगर आरक्षणाची माग देखील वाढत आहे राज्यभरात, तसे देखील
का नाही वाढायला पाहिजे? माझं तेच म्हणणं आहे. ह्या छगन भुजबळने ओबीसीचे एवढे नेते गोळा केलेत, तेवढे नेते जर एस टी आरक्षण धनगर समाजाला मिळवून देण्यासाठी केले असते तर आत्तापर्यंत आरक्षण मिळालं सुद्धा असतं. किती दिवस लोकांच्या आंदोलनावर तो आमदारक्या मिळवून देणार आहे दुसऱ्याला? किती दिवस असे मुर्दे पाडणार आहेस लोकांचे? हे महत्त्वाचं आहे. धनगर बांधवांचे लेकरं आज वनवन फिरायला लागले, त्यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी लढायचं सोडून या छगन भुजबळने त्यांच्या तर एस टी आरक्षणाचा ब्र शब्दसुद्धा काढत आणि सरकारच असं उलटं आहे. हे फडणवीस साहेब प्रत्येक वेळेस फक्त मताचं राजकारण करते, प्रत्येक वेळेस ओबीसीला आम्हीच दाखवणार. आता तुम्हाला एक आठवण करून देतो, फडणवीस साहेब दहा वर्षापूर्वी म्हणले होते माझं जर सरकार आलं तर मी धनगर बांधवांना पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देईन. दहा वर्ष उलटून गेले तर आणखीन का धनगराला आरक्षण दिलं नाही, मुस्लिमांना सुद्धा दिलं नाही. जर तुम्ही व्यवसायाच्या आधारावर आरक्षण देणार असाल तर मुस्लिमांना तुम्ही धर्माच्या आधारावर तोलता कशाच्या आधारावर? मला या प्रश्नाचं उत्तर आणखी सरकारनं दिलं. धर्माच्या आधारावर आरक्षण नाही हे आम्हालाही मान्य आहे, माहीतसुद्धा आहे. परंतु बागवान समाजाला जर आरक्षण असलं शेतीच्या आधारावर तर बाकीच्या मुस्लिमांचा शेती व्यवसाय नाही आहे का?
याला जोडून रजपूत समाजाला एका आरक्षण आहे आणि दुसऱ्या रजपुताला आरक्षण नाही. ही कोणची पद्धती आहे सरकारची? लिंगायत समाजाला आरक्षण एका आहे आणि एका नाही. आता तर नवीनच आठ दिवसात माझ्यापुढं प्रश्न आलाय. कैकाडी बांधवाचे चारशे पाचशे जणांचं माझ्याकडे शिष्टमंडळ आलं होतं. त्यांनी सांगितलंय सगळ्यांचं बरं आहे, आमचं लय वाईट झालं. म्हणलं काय झालं भाऊ? ते म्हणे आमची जात एकच आहे, पण एकाच राज्यात आम्हाला एक जात असून सुद्धा तीन कॅटेगरी आहेत. म्हणजे विदर्भात कैकाडी समाज हा एस टी आरक्षणात, एस सी आरक्षणाचे, सॉरी एस टी एस सीमध्ये, आणि खानदेशाकडं एस टीमध्ये, मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात तो ओबीसी आरक्षणात. म्हणजे आता एकच जात बघा मंडल कमिशननं कसा प्रताप करून ठेवला, किती वाटोळं करून या मंडल कमिशननं ठेवले. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे आमची विदर्भ मराठवाड्यातली मुलगी जर आम्ही विदर्भात दिली, तिकडे गेले इथं ती ओबीसी, तिकडे गेली ती एस सी होती. हीच मुलगी जर आम्ही खानदेशात दिली तर तिकडे ती एस टी होती. जर खानदेशातली मुलगी किंवा विदर्भातली मुलगी जर मराठवाड्यातल्या काहीकडे समाजाने केली तर तिकडे ती एस सी आहे, इथं आल्यावर ती ओबीसी होती. आमची जातच नेमकी कोणची आहे? मग मी त्याला सांगितलं बाबा तो आणि आमचं दुखणं तर सारखंच आहे. आम्ही जर विदर्भात पोरगी दिली किंवा विदर्भातली जर आम्ही केली तर पोरगी ओबीसी, पोरग आहे ओपन, आणि म्हणजे नवरदेव ओपन आहे, मुलगी ओबीसी, त्यांना होणारं पोट्ट कोणाचंही मिळत लागा ना आम्हाला. म्हणजे आमचा धड आंतरजातीय विवाह आहे म्हणून नाही, आम्ही मराठीचे आहेत म्हणून कळाना, पोरगी ओबीसीची तर पोराला पोराला जात लागाना, पोराला जात बापाची लागती.
बरं साहेब, तुम्ही महाराष्ट्रावर फिरत आहात, त्या ठिकाणी सगळ्या जाती धर्माचे लोक तर येतच आहेत सोबत, परंतु मुसलमान विशेषतः तुमच्या अं, ज्या ठिकाणी तुम्ही जाता ते त्या ठिकाणची तुमची राहायची व्यवस्था करतात, तुमच्यासोबत जे आहेत नाश्त्याची, खाण्याची, पाण्याची सोय देखील करतात, याकडे आपण कसं बघता आणि काय संदेश देता?
काय मला एक गोष्ट कळती की आपण धर्मावर नाही लढायचं. आपण जर माणुसकीचा धर्म तुम्हाला निभवायचा असला आणि ते जर संविधान सांगत असलं तर आपण न्यायाच्या बाजूने बोलावं या मताचा मी आहे. माझं वैयक्तिक मत असं आहे की मी काय धर्म परिवर्तन करायला निघालेलं नाही. मुस्लिम धर्माला जे मुस्लिम लोक आहेत मुसलमानांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान असला पाहिजे या मताचा मी. मी हिंदू आहे, मला हिंदू धर्माचा गर्व आहे, स्वाभिमान आहे. आपण सत्ता परिवर्तन करायला निघालो, आपण धर्म परिवर्तन करायला निघालो नाही आहे. उगाच आमच्या आमच्यात कुठा कुठ्या लावायच्या आणि सत्ता तुम्ही भोगायची, यापेक्षा आपण आपल्या मुलांना न्याय कसा मिळवता येईल हे मुस्लिमांनी समजून घेतलं पाहिजे या मताचा मी. मी कट्टर हिंदू आहे, तुम्ही कट्टर मुस्लिम असलं पाहिजे. ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असलाच पाहिजे. परंतु सत्ता परिवर्तन जिथं आपल्यावर अन्याय होतो तिथं आपण बाहेर पडलं पाहिजे. की मुस्लिमांनी किती दिवस गारी गारी तोस पाव ऐकायचे, त्यांच्या लेकरांना अधिकारी नाही व्हायचं. <coughs> मराठ्यांनी किती दिवस ऊस तोडायचे, त्याच्या लेकरांनी का अधिकारी नाही व्हायचे? म्हणजे मोठाल्या जाती असणाऱ्या यांनी का संघर्ष करू नये? कोणत्या धनगर समाजाला वाटतं की माझ्या लेकराचं कल्याण होऊ नये? कोणत्या मुस्लिमांना वाटतं माझ्या लेकराचं कल्याण? कोणत्या रजपुताला वाटतं आम्हाला न्याय मिळू नये? लिंगायत समाजाला वाटत नाही का आम्हाला न्याय मिळावा? अहो, बंजारा समाजाचा साधा विषय, वेगळा प्रवर्ग करा, तरीही फक्त मतासाठी यांना बंजारा समाज लागतो. ते लमानी बांधवांचे मरणाचे हाल आहेत. पहिल्यांदी मुकादम हा बंजारा समाजाचा असायचा, त्यांच्यावर एवढी वाईट वेळ आणली त्या छगन भुजबळ सारख्यांनी, ते आता ऊस तोडणार झाले तर मुकादम दुसऱ्याच जातीचे, त्यांचंच आरक्षण खाऊन बंजारा समाजाचं आरक्षण काढून घेतलेले काही जाती मोठ्या झालेल्या. त्यांचा वेगळा प्रवर्ग करायचा मायक्रो ओबीसीचा. काय वाईट मागणी केली मी? त्यांचा वेगळा प्रवर्ग करा ही मागणी केली. मुस्लिमांना आरक्षण द्या. धनगर बांधव एकही माझ्या बाजूने नाही आता, तरीही मी दहा महिने लावून धरले धनगरांना आरक्षण द्या.
महाराष्ट्रभर आपण जरांगे पाटील यांचा इफेक्ट बघितला, स्वतः आपण जरांगे पाटील आपण फिरलात आणि त्याचा इफेक्टही जाणवला महाराष्ट्राला. येणाऱ्या विधानसभेमध्ये अठ्ठेचाळीस जागा आपण लढवणार आहेत अशी देखील चर्चा आहे आणि आपल्या भाषणात देखील अनेक ठिकाणी संभाषण केलं जातं. त्याच्या या सर्वच गोष्टीकडे काय सांगतात?
नाही, अठ्ठेचाळीस नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी लढिणार, अठ्ठेचाळीस जागा नाही लढेल. लढिणार तर दोनशे अठ्ठ्याऐंशी, नसतं पाडणार दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोन्हीपैकी एक. परंतु सगळ्यांनी शहाणं होणं गरजेचं. मुस्लिमांना न्याय पाहिजे असला, मराठ्यांना पाहिजे असला, धनगरांना पाहिजे असला, सामान्य दलित बांधवांना पाहिजे असला, बारा बलुतेदारांना जर पाहिजे असला, रजपूत समाजाला, कैकाडी समाजाला, वडार समाजाला न्याय, लिंगायत समाजाला जर न्याय पाहिजे असला तर आपल्याला एकत्र यावं लागणार आहे. उगा यांच्या हमेशा दुरड्या उचलण्यात मजा नाही आहे. आपलेच गोरगरीब जर देणारे बनले तर आपली जात मोठी होणार. त्यामुळे आपणच शाणे होऊ, हे हमेशा वाद लावणार आहे. आणि आपलं हित कशात आहे, आपल्या जातीचं हित कशात आहे, आपल्या लेकराचं हित कशात आहे, हे समाजानं बघितलं पाहिजे. उगाच भांडण उक विकत घ्यायचं आणि दुसऱ्याला शानपणे शिकायचं हे कामाचं नसतं. कारण मराठी मराठ्यांकडे एक संस्कार आहेत की नको वाटत जायचं, कारण आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत, आम्ही पाठ पुरू शकतो मग तसं विषयच असला तर. परंतु आम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही. काय होतंय, हे नेते देते आणि गोरगरीब मराठ्यात ओबीसीत वादलो, गोरगरीब ओबीसीवर <clears throat> cases होत्या, गोरगरीब मराठीवर होत्या, कोणी सातबारा सुद्धा घेऊन येत नाही. हे नेते घरात येशीत लपून बसतील, बाहेर सुद्धा नाही यायचे. वाटोळा आमच्या लोकांचा होईल, गोरगरीब मराठ्यांचा, गोरगरीब ओबीसी. म्हणून आपणच शहाणं होणं गरजेचं आहे. हे राजकारणी लोक, हे छगन भुजबळ राजकारणी, हे राजकारणासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, त्याच्या ऐकायची गरजच नाही ना. आपण आपल्या जातीसाठी लढा मोठे हो ना, त्याचं ऐकून तुम्ही कशाला विनाकारण मराठ्यांच्या रोष अंगावर घेताय, नाराजी अंगावर घेताय, काही गरज नसताना. म्हणून धनगर बांधवालाही कळायला लागलं आता आणि ओबीसी बांधवालाही कळायला लागलं की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे.
आपल्या लेकरासाठी आणि आपल्या उगवत्या भविष्यासाठी आपण सगळेजण एकत्रित येऊन सत्ता परिवर्तन करू असंच म्हणणं इनडायरेक्टली आहे असं म्हटलं तर ते चुकीनं होणार नाही. कॅमेरामॅन संतोष माने, हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.